नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LPG gas price, gas cylinder 1100 रुपयात ना नाही तर 400 रुपयांना मिळणार, नवीन दर लागू. महागाईत मोठा दिलासा मिळालेला आहे. गॅस सिलेंडर झालेले स्वस्त. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महागाईच्या काळामध्ये हा मोठा दिलासा कशा पद्धतीने मिळालेला आहे, गॅस सिलेंडर कशा पद्धतीने स्वस्त झालेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, LPG gas price cylinder 1100 रुपयांना नाही तर 400 रुपयांना मिळणार, नवीन दर लागू. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. बघा, LPG gas cylinder धारकांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. LPG gas difficult नवीन नियम लागू झालेले आहेत. तुम्हा सर्व गॅस सिलेंडर मालकांना एक मोठी भेट मिळणार आहे. आताच केंद्र सरकारकडून नवा नियम लागू करण्यात आलेला आहे. आता LPG gas cylinder मिळणार कमी किमतीत, सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. बघा, घरगुती गॅस सिलेंडरचे दर या ठिकाणी 19 डिसेंबरपासून LPG gas सिलेंडरवर नवीन नियम लागू करण्यात आले आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी मोठा फायदा दिला जात आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांकडेही गॅस कनेक्शन असेल तर मग तुम्हा सर्वांसाठी हे जाणून घेणं अत्यंत गरजेचे झालेलं आहे. गॅस कनेक्शन असणाऱ्यांसाठी कोणते नवीन अपडेट आले आहेत आणि कोणत्या शहरात हा नियम लागू करण्यात आलेला आहे जाणून आपण घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूणच LPG gas price. बुलढाण्यात आज घरगुती आणि व्यावसायिक LPGची किंमत, प्रकार आणि किंमत बदल घरगुती या ठिकाणी आपण पाहूया. 14.2 किलो म्हणजे रक्कम 817.50, रक्कम 0.00 व्यावसायिक. 19 किलोचा आहे 1819.50, 31.50 घरगुती. 5 किलो 306.50, रक्कम 0.00 व्यावसायिक. 47.5 किलो रक्कम 4543.00, रक्कम 78.00. बुलढाण्यात गेल्या 10 महिन्याचा LPGचा दर तारीख घरगुती 14.2 किलो व्यावसायिक 19 किलो मार्च 2024 रक्कम आहे 817.50 वजा 100 रक्कम आहे 1851.00. 25 फेब्रुवारी 2024 रक्कम आहे 917.50 0 रक्कम 1825.50. 15 जानेवारी 2024 रक्कम 917.50 1810.00 वजा 2 डिसेंबर 2023 रक्कम 917.50 1811.50 वजा 18 नोव्हेंबर 2023 917.50 1829.50.
44, October 2023 917.50, September 2023 917.50, August 2023 917.50 आणि या ठिकाणी पहा, जुलै 2023 1117.50 आणि जून 2023 1117.50 अशा पद्धतीने घरगुती गॅस सिलेंडरचे दर होते. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी महागाईत मोठा दिलासा मिळालेला आहे. गॅस सिलेंडर स्वस्त झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.